मी, सिनेमा आणि गाणी. आज आपण सिनेमा आणि गाणी या विषयावर बोलणार आहोत. हिंदी मराठी सिनेमाचा 1970 ते 1990 हा काळ वेगळाच होता. कोल्हापुरातील लक्ष्मीपुरीत पद्मा, शाहू, राजाराम, रॉयल, प्रभात ही 5, तर व्हीनस, लिबर्टी व उषा ही 3 व्हीनस कॉर्नरला, तर बसंत बहार कलेक्टर ऑफिसजवळ आणि उमा पार्वती एका सरळ रस्त्यावर, महाद्वार रोडवर सरस्वती, लक्ष्मी आणि कावळा नाक्याकडे संगम अशी सर्व भागात मिळून 15 टॉकीज होती. आणि सर्व टॉकीज भरपूर सिनेमासक्त लोक असल्यामुळे तेजीत होती. आता महिनाभर पण एक सिनेमा चालत नाही, तेव्हा गोल्डन ज्युबिलीचा बोर्ड सर्रास लागत असे. सकाळी 11 ते 1 पर्यंत या भागात प्रचंड वर्दळ असायची. अभिनेते, अभिनेत्री यांचे फॅन्स हे मी अमुक अमुक अभिनेत्याचा सिनेमा 7 वेळा बघितला असे सांगत असत. फर्स्ट डे फर्स्ट शो बघणारे खरे रसिक अनेक होते. आणि कहर म्हणजे मिळेल त्या ब्लॅकच्या दरात तिकिटा घेऊन सिनेमा बघणारे काही कमी नव्हते. ब्लॅकचा एक वेगळाच फंडा होता, कारण जसे चौपट दर देणारे असत तसेच सिनेमा चालू होईपर्यंत थांबून आहे त्या दरात किंवा अर्धा तास थांबून निम्म्या दरात तिकिटे मिळवणारे पण असत. सिनेमा बघायला येणारा जो सिनेमा बघायला आला असेल त्याचे तिकीट नाही मिळाले तरी जवळच पर्याय उपलब्ध असल्याने दुसरा सिनेमा बघू शकत असत. काही महाभाग तिकीट काढून सिनेमाच्या सुरुवातीपासून झोप काढत असत. फर्स्ट, स्टॉल, बाल्कनी व बॉक्स असे क्लास असत. बुकिंग ऑफिसवर रांगा लागायच्या. फर्स्ट आणि स्टॉलसाठी तिकीट मिळवणे म्हणजे एक टास्कच असायचा. एका अरुंद बोळातून धक्काबुक्की करणारे, भिंतीवर चढणारे प्रेक्षक हे सगळीकडे दिसणारे असे दृश्य होते. आणि तिकीट मिळालेले लोक ते हातात घेऊन नाचत नाचत यायचे. त्या काळातील पिक्चर्स 3 तासाचे असायचे. मेरा नाम जोकर 4 तास 4 मिनिटांचा होता. मला 3 वेळा बघितल्यानंतर समजलेला हा ग्रेट शोमॅनचा सिनेमा.
थिएटरमध्ये पिक्चर सुरू झाल्यावर येणारे जे होते ते हमखास शिव्या खात असत, कारण डोअरकीपरने बॅटरी मारली की उजेड पडायचा आणि येणारा पायावर पाय द्यायचा ते वेगळंच. ट्रेलर झाल्यावर सिनेमा दाखवत असत. सिनेमांच्या संवादांना ओरडून तर गाण्यांना नाणी फेकून प्रतिसाद दिला जात असे. हिरोला हाण मार हाण मार असे सल्ले पण दिले जात असत. त्यावेळी पत्रलेखन हा छंद होता व त्यात सिनेमा, गाणी, पुस्तकं व बिंदू चौकातील सभा हे विषय प्रमुख होते. मी त्यावेळी किनारा या सिनेमातील मांडू येथे चित्रित झालेले गाणे पाहताना पूर्ण गुंतलो होतो व काय वाटले होते ते लिहिले होते. पण ती वही एका माणसाने वाचतो म्हणून घेतली आणि नंतर हरवली असे सांगितल्याने उपलब्ध नाही, म्हणून आता परत लिहित आहे. किनारा हा एक भारी दिग्दर्शक, कसलेले कलावंत आणि मधुर संगीतकार लाभलेला पाहिलाच पाहिजे असा चित्रपट होता. त्यातील सर्वच गाणी श्रवणीय, अर्थपूर्ण होती. पण लता दिदींच्या निधनानंतर सर्वात जास्त लावले गेलेले नाम गुम जाएगा हे भावनांचे उत्कट प्रकटीकरण करणारे होते. 1977 साली प्रदर्शित झालेला गुलजार दिग्दर्शित व हेमा मालिनी, धर्मेंद्र, जितेंद्र अभिनीत किनारा या चित्रपटाला RD. Burman यांचे संगीत लाभले होते. हेमा मालिनी वसुंधरा, धर्मेंद्र अच्युत व जितेंद्र इंद्रजीत. वसुंधरा ही क्लासिकल डान्सर असते. अच्युत या कवीवर तिचे प्रेम असते. अच्युतच्या अपघाती निधनामुळे वसुंधरा तणावाखाली असते व त्याच्या आठवणीत गुरफटलेली असल्याने इंद्रजीतमध्ये मात्र ते अंतर राखत असते. इंद्रजीत भावूक व समजूतदार व्यक्ती आहे, पण क्लायमॅक्स हाच आहे की तो अपघाताला जबाबदार असणारा आहे. नाम गुम जाएगा हे गाणे अशा वेळी आहे की वसुंधरा आपल्या भूतकाळातील आठवणीत गुंतलेली असते व इंद्रजीत तिथे तिच्या भावना समजून घेत वावरत असतो. या गाण्यात जितेंद्रनी चेहऱ्यावरील हलक्या बदलातून आपल्या भावना प्रकट केल्या आहेत. जितेंद्रवर कॅमेरा थोडा वेळ असला तरी त्याला वाटणारी सहानुभूती दाखवण्यात तो यशस्वी झाला आहे.
हेमा मालिनी व त्याच्या नजरेतील संवाद गुलजारचा कॅमेरा सहजपणे प्रकट करतो. धर्मेंद्र या गाण्यात नसला तरी ॲक्शन हिरो या त्याच्या प्रतिमेपेक्षा त्याची ही भूमिका अभिनयप्रधान होती. हेमा मालिनीची भावमुद्रा हा या गाण्याचा आत्मा होता. या गाण्यात नृत्य नव्हे तर अभिनयाला प्राधान्य होते. प्रसिद्धी, नाव, सौंदर्य हे नश्वर आहे हे तिला उमगले आहे. हे तिच्या चेहऱ्यावरील भाव पण प्रकट करतात. मांडूतील किल्ला, तेथील मोकळी जागा, कमानी, दूरवरची टेकडी, खुले आकाश व एकाकी वाट याचा गाण्यातील भावना दाखवण्यासाठी चांगला वापर केला आहे. मानवी अस्तित्वाची नश्वरता पण स्मृतींची अमरता हा गहन विचार मांडणारे हे लतादीदींच्या प्रभावी आवाजामुळे झालेले श्रवणीय असे गाणे आहे, पण विचार पण करायला लावणारे आहे. हे गाणे व हा चित्रपट एकदा पहाच.